महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचे निकाल आता हाती येत आहे. या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील बऱ्याच दिग्गज नेत्यांचे पराभव झाले आहे. कोणते आहे ते नेते बघूया. संगमनेर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा या निवडणुकीत पराभव झाला. शिंदे गटाचे अमोल खताळ यांनी त्यांचा पराभव केलाय. माहीम विधानसभा मतदारसंघात राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे आणि शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते सदा सरवणकर या दोघांचाही पराभव झालाय. ठाकरे गटाचे महेश सावंत यांनी त्यांचा पराभव केला. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला फटका बसला. येथे विद्यमान आमदार असलेले धीरज देशमुख यांचा पराभव झालाय. तिवसा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला सर्वात मोठा फटका बसलाय. येथे काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या यशोमती ठाकूर यांचा पराभव झाला. भाजपाचे राजेश वानखेडे यांनी त्यांचा पराभव केला. सांगोला विधानसभा मतदारसंघात काय झाडी काय डोंगर फेम आमदार शहाजी बापू पाटील यांचा पराभव झालाय. येथे शेकापचे बाबासाहेब देशमुख हे विजयी झालेत. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री राजेंद्र शिंगणे यांचा देखील पराभव झाला आहे. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात मनसेला मोठा धक्का बसलाय. एकमेव आमदार असलेले राजू पाटील यांचा देखील या विधानसभा मतदारसंघात पराभव झालाय. भायखळा विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाच्या विद्यमान आमदार असलेल्या यामिनी जाधव यांचा पराभव झाला. येथे ठाकरे गटाचे मनोज जमसुतकर हे विजयी झाले आहेत. अचलपूर विधानसभा मतदारसंघातही धक्कादायक निकाल लागला आहे. येथे प्रहारचे सर्वेसर्वा आणि माजी मंत्री बच्चू कडू यांचा पराभव झाला. येथे भाजपाचे प्रवीण तायडे हे विजयी झाले. कराड दक्षिण लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा या विधानसभा मतदारसंघात पराभव झाला. ठाणे विधानसभा मतदारसंघात यावेळेस ठाकरे गटाकडून राजन विचारे आणि मनसेकडून अविनाश जाधव हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे या दोघांचाही पराभव करून संजय केळकर यांनी पुन्हा एकदा विजय मिळवला आहे. राहुरी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विद्यमान आमदार असलेले प्राजक्त तनपुरे यांचा देखील पराभव झाला. येथे भाजपाचे शिवाजीराव कर्डिले हे विजयी झाले आहेत.